खरंच चटपटीत चटणी झाली आहे. Three Cheers च्या khauntarpahaमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. आज मी आले रेवती श्रोत्रिय ताईला भेटायला आणि रेवती ताई आज करणार आहे लिंबाचा चटपटीत पदार्थ. बाजारात सध्या छान रसरशीत लिंब यायला लागली आहेत आणि त्यापासनं हा पदार्थ तिने केला आहे. तो पदार्थ काय आहे हे आपण पाहूया, पण ते बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आता आपण लिंबाच्या रसाची चटणी बघतोय. त्याच्यासाठी मी 4 लिंब घेतली आहेत आणि माझ्याकडे हा अगदी बारीक चिरलेला गूळ आहे, त्याचे मी लिंबाच्या आकाराचे लाडू करून घेतलेत.
ओके.
तुम्हाला प्रमाण कळावं म्हणून मी असं केलंय.
हे गुळाचे लाडू आहेत.
हे गूळ फक्त लाडूच्या आकारात मी वळला आहे, म्हणजे तुम्हाला एका लिंबाला किती गूळ घ्यायचा हे कळावं म्हणून.
बर बर. अच्छा अच्छा, ओके.
त्याच्यासाठी मग मी 1 चमचा मीठ घेतलंय ह्या चमच्याने, 1 चमचा तिखट घेतलाय, 1 चमचा मेथी दाणा घेतलाय आणि 2 चमचे तीळ घेतले.
हम्म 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 हम्म.
मेथी दाण्याच्या ऐवजी तुम्ही मेथी पूड पण वापरू शकता, ती केव्हा आणि कशी वापरायची मी तुम्हाला सांगते.
ओके.
आणि ह्याच चमच्याने जरा गच्च असे 4 चमचे खोबऱ्याचा खीस घेतलाय.
ओके.
आता मी तुम्हाला लिंबाचा रस काढून तो किती होतो आणि हा गूळ मोडल्यावर किती होतो ह्याचंही प्रमाण दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल.
हम्म हम्म हम्म
आणि तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता.
हम्म
कोणाला खूप गोड नसेल आवडत कमी गूळ घालू शकता, पण हे असं घातलं की एकदम चटपटीत चटणी तयार होते.
हम्म. ओके. हम्म
ती जी 4 लिंब दाखवली होती ती मी चिरली, ती पिळली आणि गाळून घेतला तो रस, तर जवळजवळ पाऊण वाटी झाला.
हम्म
आणि ते जे गुळाचे लाडू केले होते ते मोडले आणि वाटीत दाबून भरले तर 1 वाटी गूळ झाला.
हम्म
म्हणजे पाऊण वाटी रसाला 1 वाटी गूळ असं साधारण प्रमाण झालं.
हम्म
आता आपण हा गूळ या बोलमध्ये काढूया. आता ह्याच्यावर मी हा रस ओतणार आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे जे खोबरं घेतलंय ना, हे थोडं भाजून बारीक करून घेणार आहोत.
हम्म
आणि ह्या ज्या मेथ्या घेतल्या आहेत ना, ह्या तेलावर परतून त्या आपण मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत आणि मग फोडणी पण करणार आहोत.
हम्म.
ते होईपर्यंत हा गूळ भिजत राहू दे लिंबामध्ये.
ओके.
आता आपण हे करून घेऊया. आपण खोबरं घेतलंय ना कच्चं किसलेलं, हे आता आपण ह्या पॅनमध्ये थोडं तांबूस भाजून घेऊया.
कोणी कोणी कच्चं पण वापरतात, पण मला स्वतःला भाजलेल्याची चव जास्त खमंग वाटते.
अच्छा.
सुरुवातीला गॅस मोठा ठेवला होता पॅन तापेपर्यंत. आता जरा कमी जास्त कमी जास्त गॅस करत खोबरं खरपूस भाजून घेऊया आणि मग गार करायला ठेवूया. हे असं इतपत तांबूस झालं, मी गॅस बंद केलाय. 1-2 मिनटं हलवूया, नाही तर ते काय आहे पॅन गरम आहे ना, काळं होऊन जाईल. बंद गॅसवर जरा हलवते. ह्या चटणीला तेल जरा व्यवस्थित घ्यावं लागतं. साधारण 4 चमचे तेल घेतलंय मी. आणि आता आपण ह्या ज्या मेथ्या घेतल्या ते तेल गरम झालं की त्यात जरा तळून घेणार आहोत. तळून बाजूला काढणार आणि 1-2 मिनटं गार झालं की मेथ्या मिक्सरवर फिरवून घ्यायच्या आणि त्याच्यातच हे गार झालेलं खोबरं पण त्याच्याबरोबर फिरवायचं.
ओके.
आणि जर तुमच्याकडे मेथी पावडर असेल तर तुम्ही डायरेक्ट फोडणीत शेवटी मेथी पावडर घालू शकता.
अच्छा.
मग ह्या अशा मेथ्या तळून घ्यायची गरज नाही पडत.
ओके.
हे आता तेल तापलेलं बघा, असं कळतंय ह्याच्यावर बघितलं की खालून त्याला वेव्ज वेव्ज यायला लागल्यात. आता मी ह्याच्यात मेथ्या घालते. या आपण चमच्याने अशा छान तांबूस करून घेऊयात. गॅस बारीक करते, गॅस बंद करते. आता तर बघा तांबूस झाले. आता त्या मी काढून घेते. आता ह्या तळलेल्या मेथ्या आणि हे भाजलेलं खोबरं गार होईपर्यंत हे जे लिंबाच्या रसात गूळ घालून ठेवला आहे तो व्यवस्थित विरघळून घेऊया. थोडासा हाताचा वापर केला तर पटकन होतं हे काम. असा चांगला कुस्करायचा. तो मी घेतानाच बऱ्यापैकी बारीक चिरून घेतला होता, तरी असे खडे असतात ते जरा हाताने मोडून मोडून घ्यायचे. आणि समजा एखादा खडा राहिला तर तो नंतर भिजतो त्याच्यामध्ये, पण शक्यतो प्रयत्न करायचा की सगळे खडे मोडले जातील. मेथ्या फिरवून झाल्यात, आता आपण त्याच्यातच खोबरं फिरवायचं. हे आता हे व्यवस्थित बारीक करायचं आणि मग ते त्या रसामध्ये घालायचं.
ओके.
आता आपण ह्या चटणीसाठी फोडणी करणार आहोत. मगाशी जेवढं तेल लागणार आहे तेवढं मी ह्याच्यात ऑलरेडी घेतलंय, त्यातनं मेथ्या तळून काढल्यात. आता ह्या तेलात आपण फोडणी करणार आहोत. आता हे तेल तापलं की मोहरी घालायची आहे. तर तेलात मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की जिरं घालायचं. जिरं थोडं व्यवस्थित घालायचं,
जिरं जास्त घालायचं का?
थोडंसं छान लागतं तोंडात मध्ये आलेलं. ते झालं की गॅस बारीक करायचा, तीळ घालायचे त्याच्यात. गॅस बंद करायचा, तेवढ्या तावावर तीळ होतात. थोडासा हिंग घालायचा, हळद घालायची. आणि आता हे जे रसामध्ये मीठ आणि तिखट आपलं घालायचं राहिलंय ते आपण मीठ घालून टाकू, मिसळून घेऊ. आता ह्याला आपलं तिखट घालायचं राहिलंय, पण तिखट आपण काय करणार की या फोडणीमध्ये असं तिखट घालणार की लगेचच ह्याच्यावर ओतणार,
हो, खमंग असं.
म्हणजे मग खमंगपणा येतो त्या तिखटाचा.
हां.
ही चटणी प्रत्येक वेळेला घेताना खालपासनं हलवून घ्यावी लागते, नाही तर ते जे खोबरं असतं ना ते वरवर तरंगतं.
हं, ओके.
अर्थात नुसता रस आला तरी काही प्रॉब्लेम नाही, चव त्याला सगळी लागलेलीच असते.
हं. म्हणजे हं.
पण जर एकसारखा हवा असेल तर खालपासनं हलवून ते घ्यावं लागतं, नाहीतर नंतर ते खोबरं असं वर येऊन राहतं. हे अशी ही सुंदर चटणी दिसते आपली.
सो हे चटपटीत असं लिंबाचं तिखट, लिंबाच्या रसाची चटणी तयार आहे.
लिंबाच्या रसाची चटणी केली आहे मी.
तर ही लिंबाच्या रसाच्या चटणीची तुला संकल्पना कशी सुचली?
माझी आई ही चटणी कायम करत आली आहे, आम्हाला सगळ्यांना ही खूप आवडते.
अच्छा. अच्छा.
आणि ही चटणी तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, पोळीबरोबर, पराठ्याबरोबर, मेथीचा पराठा असू दे, बटाट्याचा पराठा असू दे, आणि पण भाताबरोबर छान लागते, मसाले भाताबरोबर छान लागते, दही भाताबरोबर चांगली लागते, आणि बाकीचे पण सामोसा बिमोशाबरोबर पण छान लागते.
हो, हो, हो. हो. बरं. अच्छा. ओके. सो ही अशी चटपटीत चटणी बघतानाच मजा आली. म्हणजे सगळं एकदम अप्रोप्रिएट होतं त्याच्यात सगळं. तिखट घातल्यानंतर मला असं वाटलं बापरे किती तिखट होईल, पण रंग तर इतका सुरेख आहे. मी आता खाऊन पाहते.
बघ,
आहा, खरंच चटपटीत चटणी झाली आहे. म्हणजे मोहरी जिऱ्याचं एक छान तोंडाला चव लागते. शिवाय तू जे मेथी दाणे घातलेस, सुकं खोबरं घातलंयस, ह्या सगळ्याची एक मिळून चव आली आहे आणि ही खरंच छान लागते. म्हणजे सगळ्याबरोबरच खायला ही फार छान आहे.
आणि लिंबाच्या स्वादाने तर ती खूपच फ्रेश वाटते.
हो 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 हो, लिंबाच्या स्वादाने खरंच मजा येते. म्हणजे हे सगळं मिश्रण इतकं छान मिळून आलंय, मजा आ गया खरंच. म्हणजे या सीझनमध्ये हिवाळ्यात आपल्याला किती गोष्टी करण्यासारख्या आहेत ते या निमित्ताने लक्षात येतं.
आणि 15 दिवस फ्रीजच्या बाहेर टिकतं मुख्य म्हणजे.
हो का?
म्हणजे तुम्ही प्रवासात घेऊन जाऊ शकता हे.
ओके. सो बाहेर टिकतं हे सगळ्यात महत्वाचं.
महत्वाचं आहे. त्याच्यात एक थेंबही पाणी नाहीये ना, त्यामुळे ते टिकतं.
हो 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 हो. सो खूप मजा आली मला ही चटणी खाऊन. अतिशय चटपटीत आणि चविष्ट अशी चटणी आहे. मी आता ही नक्की करून पाहीन. आणि thank you so much रेवाताई, तुम्ही माझ्या चॅनलमध्ये सहभागी झालात आणि इतकी चटपटीत चटणी करून दाखवलीत त्याबद्दल.
Welcome.
पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत 3 cheers.